मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता अतिशय आनंदाची माहिती आलेली आहे. पत्रकारांशी बोलताना महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार 8 मार्चला महिला दिनानिमित्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता फेब्रुवारी महिन्याचे पैसे महिलांना मिळाले नव्हते, तर महिला फेब्रुवारी महिन्याच्या पैशाची वाट पाहत होत्या. परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता महिलांना मिळालेला नाही आणि म्हणून महिलांची चिंता वाढलेली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्याला मिळणार की नाही मिळणार. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना अजिबात चिंता करण्याची गरज नाही, कारण महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी आज पत्रकारांशी बोलताना जाहीर केले आहे. 8 मार्चला महिला दिनानिमित्त लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी वितरित केला जाणार आहे. फक्त फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळणार आहे की मार्च महिन्याचे पैसेसुद्धा मिळणार आहे आणि 2100 रुपये महिलांना वाढवून मिळणार होते, याविषयी काय माहिती आलेली आहे याविषयी पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, फेब्रुवारी महिन्याचे पैसे महिलांना मिळालेले नाही म्हणून महिलांमध्ये चिंता वाढलेली होती आणि महिलांकडून असा प्रश्न उपस्थित केला जात होता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्हाला यापुढे मिळणार की नाही मिळणार किंवा आपल्याला योजनेतून अपात्र तर करण्यात आले नाही, अशी चिंता महिलांमध्ये होती. परंतु महिलांना आता चिंता करण्याची गरज नाही, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी 8 मार्चला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना पैसे मिळालेले नाही म्हणून विरोधकाकडून सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी टीका केल्या जात होत्या. यावर बोलताना महिला व बालविकास विभागाच्या मंत्री यांनी म्हटले आहे की महायुती सरकार सक्षम आहे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna सुरू ठेवण्याकरिता आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या कोणत्याही महिलांचे पैसे बंद करण्यात येणार नाही. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता 5-6 तारखेपासून लाडक्या बहिणींना पैसे वितरणाची सुरुवात होणार आहे आणि 8 मार्चपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊन जाईल, अशी माहिती या ठिकाणी महिला व बालविकास विभागाच्या मंत्री यांनी दिलेली आहे. पत्रकारांनी ज्यावेळेस महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांना विचारले, लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार आहे, यावर महिला व बालविकास विभागाच्या मंत्री यांनी म्हटले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना 2100 रुपये देण्याचा निर्णय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून निर्णय घेतील आणि त्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.